Ahilyanagar जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या चेअरमॅनपदी आप्पासाहेब शिंदे व व्हाईस चेअरमॅनपदी अर्जुन वाळके यांची शुक्रवारी 4 एप्रिल रोजी बिनविरोध निवड करण्यात आली. नुकतेच पार पडलेल्या सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीत स्वाभिमानी परिवर्तन मंडळाने पुरोगामी सहकार मंडळाची 28 वर्षाची सत्ता उलथावून 21-0 संचालकाच्या विजयाने बहुमत मिळवले. निवडणूक आलेल्या संचालक मंडळाची सभा, चेअरमॅन व व्हाईस चेअरमॅन निवडीची बैठक जिल्हा उपनिबंधक गणेश पुरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शुक्रवारी पार पडली. यावेळी चेअरमॅन पदासाठी आप्पासाहेब शिंदे व व्हाईस चेअरमॅन पदासाठी अर्जुन वाळके यांचे एकमेव अर्ज प्राप्त झाले. चेअरमॅन पदासाठी महेंद्र हिंगे, संभाजी गाडे सूचक व अनुमोदक होते, तर व्हाईस चेअरमॅन पदासाठी बाबासाहेब बोडखे, उमेश गुंजाळ सूचक व अनुमोदक होते. सर्व संचालकाच्या बहुमताने त्यांची निवड जिल्हा उपनिबंधक गणेश पुरी यांनी घोषित करून नूतन चेअरमॅन व व्हाईस चेअरमॅन यांचा त्यांनी सत्कार केला. या निवडीनंतर सोसायटीसमोर ढोल ताशाच्या गजरात जल्लोष करून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. प्राथमिक शिक्षक बँकेचे बापूसाहेब तांबे, सहकारी मित्र व जळगाव शिक्षक बँकेचे संजय पवार यांनी नूतन चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन आणि संचालक मंडळाचा सत्कार केला. यावेळी प्रमुख वक्त्यांनी आपल्या भाषणात नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देऊन संचालक मंडळाला मार्गदर्शन केले.
आज या ठिकाणी माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या वतीने जिल्ह्यातील तमाम शिक्षकांनी आमच्या स्वाभिमानी परिवर्तन मंडळाला भरघोस यश मिळवून दिलं. विशेष म्हणजे 21-0 या फरकानं जिल्ह्यामध्ये तमाम शिक्षकांनी, सभासदांनी आम्हाला ते स्वाभिमानी परिवर्तन मंडळाला यश मिळवून दिलं. त्याबद्दल मी आज आप्पासाहेब शिंदे चेअरमन झालो या नात्याने सर्वांचे आभार मानतो. मागील काळामध्ये या संस्थेमध्ये खऱ्या अर्थाने एकाधिकारशाही, दादागिरी, गुंडशाही चालत होती. या सर्व गोष्टीला सभासदांनी थारा दिला नाही आणि सगळीकडे 21-0 या फरकानं सर्वांना निवडून दिलं. या निवडून देत असताना माध्यमिक शिक्षक संघटना, शिक्षक भारती संघटना, शिक्षक परिषद, मुख्याध्यापक संघ अशा जिल्ह्यातील शिक्षकेतर संघटना, अशा जिल्ह्यातील अनेक शिक्षक संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिला. कारण या संस्थेमध्ये गेल्या 24 वर्षापासून एकाधिकारशाही चालू होती, कोणाचंही त्या ठिकाणी ऐकलं जात नव्हतं आणि म्हणून सभासदांनी आम्हाला जो न्याय दिला आहे हा न्याय फक्त माझा एकट्याचा नसून सर्व जे आमचे 21 संचालक आहेत, त्याचप्रमाणे जिल्ह्यातील 10,000 सभासद आहेत, त्या सर्वांचा आहे. मी जरी आज चेअरमन झालो असतो तरी हा माझा एकट्याचा सन्मान नसून जिल्ह्यातील तमाम सभासदांचा हा सन्मान आहे. निश्चित आम्ही मान्य करतो आणि भविष्य काळामध्ये या संस्थेमध्ये प्रत्येक रुपयाला रुपया कसा सभासदांचा जपला जाईल याचा मी या ठिकाणी कारभारामध्ये काटेकोरपणे पालन करीन आणि सभासद विमुख या ठिकाणी संस्था चालेल. सर्वचे सर्व 21 संचालकाला बरोबर घेऊन त्याच्यामध्ये मला जी साथ दिली, खऱ्या अर्थाने मागील काळामध्ये आमचे संचालक बाबासाहेब बोडके या ठिकाणी आहेत, महेंद्रजी इंगे सर आहेत, वसंतजी खेडकर सर आहेत आणि आता इथून पुढे जे आमच्या संचालक मंडळामध्ये आमच्या मार्गदर्शकामध्ये आदरणीय रमजान हवालदार, राजेंद्रजी लांडे, दत्तापटी नारे, सुनीलजी पंडित सर, मारुती लांडगे सर, सुभाषजी कडलक सर, आमचे सर्व तालुक्याचे जे पदाधिकारी आहेत यांनी मला जी साथ दिली ती मोलाची साथ आहे. या साथीमुळेच मी हे करू शकलो आणि आता 21 चे 21 सगळे संचालकाला व्हाईस चेअरमन आमचे वाळके सर यांना बरोबर घेऊन आणि चांगला पारदर्शक कारभार या ठिकाणी मी करणार आहे. कुणालाही चुकीच्या गोष्टीला थारा या ठिकाणी देणार नाही. निश्चित पारदर्शक असा कारभार करीन अशी ग्वाही देतो आणि थांबतो. 25 वर्षातून पहिल्यांदा सत्ता मिळाली. जुन्या काळामध्ये मामासाहेब हातवणे, कैलासवासी माजी आमदार राज शिंदे, MS Pakkar, DG Bhosale sir यांनी संस्थाचे रोपटं लावलं, पण आज वटवृक्षात रूपांतर झाले. ते करत असताना आम्हाला फार मोठा आनंद होत आहे, कारण 25 वर्ष आम्ही सत्तेत नसायचो. दरवर्षी बिगर गुलाल घेता आम्ही गुलाल न घेताच घरी जायचो. परंतु ज्या दिवशी पराभूत झालो दुसऱ्या दिवशी नाव उमेद न होता दुसऱ्या दिवशी कामाला लागायचो. आणि सगळ्यात महत्वाचं की संघटनेचं जे आमचं काम आहे, जिल्हाभरात कुठेही काही होऊ द्या, त्या प्रत्येक शिक्षकाच्या साठी धावून गेलो. जिल्हाभरात शिक्षकावर हल्ले झाले, त्या हल्ल्यामध्ये मी धावून गेलो. याचं श्रेय हे सगळ्या सभासद जाते, सगळ्या संचालकांना जाते.
अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक बँकेच्या व्हाईस चेअरमनपदी माझी निवड झालेली आहे आणि आमचे चेअरमन माननीय श्री आप्पासाहेब शिंदे सर यांच्या नेतृत्वाखाली 21-0 हा जो पॅनल या ठिकाणी सर्व संचालक निवडून आले, त्याबद्दल मी प्रथमतः नगर जिल्ह्यातील सर्व सभासदांचे या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी पुढील भविष्य काळामध्ये सर्व सभासदांचे मार्गदर्शन घेऊन एक चांगल्या पद्धतीनं एक पारदर्शी, एक पथदर्शी, एक विश्वासार्ह आणि सभासदांना जास्तीत जास्त न्याय मिळण्याचं, न्याय देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार. सर्व संचालक मंडळाला बरोबर घेऊन एक हिताचे निर्णय, सर्व सभासदांच्या हिताचे निर्णय यापुढे आम्ही घेऊ.